संभाजी राजांच्या खुनाचा बदला घेणारे शूर सेनापती संताजी घोरपडे. मोगल बादशाह औरंगजेब याने छत्रपती संभाजीराजे यांची पाशवी हत्या केली व त्यानंतर मराठा साम्राज्य सर्वस्वी संपवावे म्हणून आपल्या जुल्फिकार खान नावाच्या सरदाराला फौजेनिशी राजाराम महाराज होते त्या रायगड किल्ल्याला वेढा घालायला पाठवून दिले. दि आठ मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी तो आपल्या सैन्यासह महाड येथे तळ टाकून बसला. पुढील आज्ञेनुसार दि पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वदला त्याने रायगडाला वेढा दिला. मराठ्यांनी मध्यरात्री केलेला एक हल्ला मुघलांनी जबरदस्त परतवून लावला. पण राजाराम राजांना सुखरूप गडाबाहेर काढावे असे ठरले व दि पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वदला राजाराम राजे रायगडाहून सैन्यासह प्रतापगडी निघाले. स्वराज्याची राजधानी मोगलांच्या हाती पडली, त्याचा फायदा घेणार नाही ते मोगल कसले. दि तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी जुल्फिकार खानाने रायगडावरील शिवरायांनी तयार केलेलं बत्तीस मणांचे सिंहासन फोडले व तिथला दफतरखाना जाळला. इतकं करून मोगल थांबले नाही. शंभूराजांची पत्नी येसुबाई, मुलगा शाहू व शिवाजीराजांची पत्नी सकवारबाई यांना कैदेत टाकले. या सगळ्या गोष्टी मराठा साम्राज्याच्या नीतिधैर्यावर प्रभाव करीत होत्या. त्यांचे नीतिधैर्य वाढावे, मुघलांना एक दणका द्यावा, येसुबाईच्या कैदेचा बदला घ्यावा, शंभूराजांच्या हत्येचा बदला घ्यावा व आपले वडील म्हाळोजी घोरपडे यांच्या बलिदानाचा बदला घ्यावा, यासाठी त्यावेळचे स्वराज्याचे धडाडीचे सेनापती संताजी घोरपडे यांनी बादशाह औरंगजेब याच्या छावणीवर हल्ला करावा अशी धाडसी योजना आखली. मुघल बादशाह औरंगजेब जर मेला तर सगळंच संपेल ही त्यामागची इच्छा होती. संताजीने छावणीवर हल्ला करावा व त्याच वेळी फलटण, बारामती येथे रणमस्त खान व शहाबुद्दीन खान यांच्यावर धनाजी जाधव यांनी हल्ला करावा असे ठरवले. संताजीसोबत विठोजी चव्हाण नावाचा शूर मर्दाना व दोन हजार स्वार दिले. सोबत संताजीचे भाऊ बहिर्जी व मालोजी सुद्धा होते. यापूर्वी संताजी धनाजी यांना काय म्हणाले याचे वर्णन मल्हार रामराव पुढीलप्रमाणे करतात. पादशाह याची फौज एक दोन मुक्कामावर आली आहे. फलटणच्या आश्रयास आपण लढाई द्यावी, पाठीवर डोंगर असावा, शिवाय माझ्या पथकानिशी तुळापूर मुक्कामी बराबदूत पादशाह यांच्यावर छापा घालतो व मराठे आहो असे खाशास कळवून येतो. संताजीने पहाऱ्याची वेळ, बदलायची वेळ या व इतर बारीक सारीक गोष्टी हेरांकरवी काढून घेतल्या व स्वतः आपल्या दोन हजार स्वारानिशी दिवाघाट येथील झाडीत मध्यरात्री येऊन तळ मारला. एक दिवस थांबून पुन्हा ऐन मध्यरात्री तुळापूर छावणीकडे कूच केले. जिथे जिथे अडवले गेले तिथे आम्ही शिर्के मोहित्यांच्या पथकातील आहो, पहारे बदलले म्हणून माघारी आलो अशा बतावण्या केल्या. छावणीत पोहोचेपर्यंत सर्व सैन्य सावकाशीत होते. अचानक हर हर महादेवच्या गर्जना करीत बादशाच्या गुलालबार नावाच्या तंबूकडे संताजीने घोडा फेकला. अनेक सैनिक मध्ये आले, सगळे सरसकट कापले गेले. जसा तिथे पोहोचला दुर्दैवाने बादशहा तिथं नाही असे कळले, पण आपण येऊन गेलो अशी खून राहावी म्हणून तंबूचे ताण तोडून टाकले व दोन सोनेरी कळस कापून घेतले. पुन्हा हर हर महादेवच्या गर्जना उसळ्या मारू लागल्या व संताजी व पथक बाहेरच्या दिशेने दौडत सुटले. रस्त्यात अनेक मुघल सैनिक आडवे आले आले तसे ते कापले गेले. त्याच रात्री संताजी व सैन्य दौडत सिंहगडी गेले.
तेथे सिधोजी गुजर किल्लेदार होता. तेथे संताजीने दोन दिवस विश्रांती केली व रायगडाच्या रोखाने फौज घेऊन घाट उतरला व जुल्फिकार खान जेथे वेढा घालून बसला होता तेथे हातघाई केली. सैन्य तुटून पडले. अचानक झालेल्या अशा आक्रमणापुढं मुघल सैन्य फार लढलं नाही. सैन्याचे पाच हत्ती संताजीने मिळवले व तडक पन्हाळ्यावर राजाराम राजांसमोर हजर झाला. खोल कौतुक या योद्ध्याचं. राजाराम राजे खुश झाले. त्यांनी संताजीला ममलकतमदार, बहिर्जीला हिंदूराव, मालोजीला अमीर अल उमराव, विठोजीला हिम्मत बहादर हे खिताब दिले. इतर अनेक बक्षीस सुद्धा दिले.